दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच आपले घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता रमाई, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले या सर्वांना माझं त्रिवार वंदन. आज प्रभाग क्रमांक चौदाच्या या सभेसाठी जमलेले व्यासपीठावर उपस्थित आदरणीय आपले कार्यसम्राट आमदार श्री किसनजी कथोरे साहेब, तसेच माझे पती माजी नगराध्यक्ष जे नऊ वर्ष नगराध्यक्ष होते श्री रामभाऊ पातकर, मनो मनोहर सुखदळे काका, मनोहर सुखदळे, आपले जितेंद्र डाकी साहेब आता होते उपस्थित, आता ते एक दुसऱ्या कार्यक्रमाला गेले, श्री विद्युत सावे दादा, मिलिंद धारवाडकर साहेब, तो माझ्या सहकारी मैत्रिणी तो मेधा गुरु मॅडम, मीनल सावे मॅडम, श्री विवेक मोरे दादा, श्री उत्तम विशे साहेब, श्री हेमंत भोईर, श्री कृष्णा शिंदे, श्री मिलिंद गोडबोले दादा, श्री कल्पेश वरो साहेब, श्री सौरभ राव आणि आपले सर्वांचे लाडके आपले वॉर्ड क्रमांक तीसचे उमेदवार, प्रभाग क्रमांक चौदाचे उमेदवार श्री संभाजी शिंदे दादा, या सर्वांना माझा नमस्कार. वॉर्ड क्रमांक एकोणतीस, जुना जो वॉर्ड क्रमांक एकोणतीस होता तिथे मी आणि भरपूर म्हणजे संपूर्ण बदलापूरमध्ये करोनापासून मी माझं काम चालू केलेलं आहे. करोनाच्या आपत्कालीन प्रसंगी मी भरपूर लोकांना घेऊन ग्रामीण रुग्णालय येथे लस उपलब्ध असायची आणि दुबे रुग्णालय येथे लस उपलब्ध असायची, पण त्यावेळेस खूप शॉर्टेज होतं लसीचं, त्यामुळे नागरिकांना म्हणजे प्रश्न होता की काय करावं, कशी आपल्याला लस उपलब्ध होईल. त्यावेळेस मी सगळ्यांना घरोघरी जाऊन गोळा केलं, ते सगळ्यांना मी घेऊन जायची ग्रामीण रुग्णालयाला, त्यांचं लसीकरण करून स्वतः उभं राहून करून परत त्यांना संध्याकाळी घेऊन यायची, असा माझा रोजचा दिनक्रम होता.
हॅलो, बोला.
त्यानंतर माझ्या घरात पण माझे पती आणि मी आर्सेनिक अल्बमच्या गोळ्या आम्ही वाटायचो, तसेच मास्क वाटायचो, सॅनिटायझर वाटायचो. त्याच वेळेस त्यांना पण करोना झाला, पण मी माझं काम थांबवलं नाही, माझं काम चालूच ठेवलं.
मला खरंच मेसेज करा, मला खरंच ऐकायला येत.
आणि अशा प्रकारे या आपत्कालीन प्रसंगी मी सर्व नागरिकांना प्रभाग क्रमांक चौदा आत्ताचा आणि पूर्वीचा एकोणतीस तीस त्या काळात खूप काम केलेलं आहे. जसं महिलांसाठी बचत गटाची निर्मिती केली, त्या बदलापूरमध्ये सर्वात पहिला महिलांसाठी बचत गट तो म्हणजे जरीमरी माता बचत गट. आणि हा बचत गट इतक्या उत्तम प्रकारे चालवला त्या महिलांनी की त्यांना एक कोकण विभागाचं एक लाख रुपयाचं बक्षीस मिळालं. आणि मग नंतर त्या महिलांनी त्यांचा दुसऱ्या महिलांना प्रोत्साहन देऊन त्यांनी तसे भरपूर बचत गटची निर्मिती केली. महिलांसाठी सतत काही ना काही करत राहावं असं माझ्या डोक्यात असायचं. मी केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या ज्या काही योजना असतील ते प्रत्येक तळागाळापर्यंत त्या महिलांना, सर्व नागरिकांना पोहोचवायचं काम करायचं. त्यामधून केंद्र सरकारची स्वनिधी योजना एक होती की महिलांना दहा हजार रुपये काही जामीन वगैरे न ठेवता फक्त झिरो बॅलन्स अकाउंट उघडायचं बँकेमध्ये आणि आधार कार्ड, पास कार्ड आधार कार्ड, पॅन कार्ड असं दिलं की त्यांना लगेच दहा हजार रुपयाचं कर्ज मिळायचं. तर त्यामुळे महिला खूप खुश झाल्या. असे मी शंभर महिलांना ते कर्ज मिळवून दिलं. त्यामुळे त्या महिलांनी स्वतःचा रोजगार चालू केला आणि स्वतःच्या पायावर ते उभे राहिले. तसंच शिलाई मशीनचं वाटप केलेलं आहे. तसंच महिलांसाठी मी वेगवेगळे आरोग्याचं शिबिर भरवलं. प्रत्येक महिला ही घरातील काळजी घेते, नवऱ्याची, मुलांची, सासू सासऱ्यांची, पण ती स्वतःकडे कधी लक्ष देत नाही. तर अशा महिलांना मी सांगितलं की तुम्ही स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे. तर त्यासाठी आरोग्य शिबिर भरवलं आणि या आरोग्य शिबिरामधून त्यांची तपासणी करून घेतली व त्यांना सर्व औषध उपचार मोफत दिलेले आहेत. तसंच योगासनाचे कॅम्प सुद्धा घेतले की महिलांचं आरोग्य चांगलं होण्यासाठी योगा करणं पण खूप गरजेचं आहे. तर जागतिक आरोग्य दिनानिमित्त मी महिलांचं पंधरा दिवसाचं योगाचं प्रशिक्षण ठेवलं होतं आणि त्यामध्ये भरपूर महिलांनी सहभाग घेतला आणि त्याचा समारोप मग नंतर जागतिक आरोग्य महिला दिनाच्या दिवशी त्याचा समारोप केला. तसंच आपल्या केंद्र राज्य सरकारची योजना देवाभाऊंची लाडकी बहीण योजना, या योजनेची ही योजना जेव्हा जाहीर झाली तेव्हा महिलांना वाटायचं की मी कसं फॉर्म भरायचा आणि काय करायचं, कशी मी ही योजना मला आपल्याला जर लाभ मिळेल. तर त्यासाठी मी महिलांना मदत केली आणि दोनशे महिलांचे फॉर्म भरून घेतले व आज त्या महिलांना सगळ्या पंधराशे रुपये दर महिन्याला येत आहे. तसंच महिलांसाठी मी खूप काही योजना आणल्या, त्यांना स्वतःच्या पायावर उभा कसे राहतील या दृष्टीने प्रयत्न केले. आपल्या आता माझा पूर्वीचा वॉर्ड क्रमांक एकोणतीस आणि आत्ताचा प्रभाग क्रमांक चौदा, त्यामध्ये एक शिवनेरी गार्डन आहे. त्या गार्डनची तर खूप दुरावस्था झालेली आहे, म्हणजे तिथे चालूच न शकत नाही इतकी तिची अवस्था खराब आहे. तर ही शिवनेरी गार्डन मला जर तुम्ही संधी दिली तर या सगळ्यात पहिले मी शिवनेरी गार्डनचं नूतनीकरण करणार आणि तसंच या प्रभागातील सर्वच गार्डन अत्याधुनिक सोयी उपलब्ध आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी, महिलांसाठी खेळण्यासाठी खेळणी, महिलांसाठी एक हॉल की तिथे त्यांना काही कार्यक्रम करायचा असेल सांस्कृतिक किंवा योगा करायचा असेल तर त्यासाठी त्यांना उपयोगी पडेल. असं सर्व गार्डन जे आहेत प्रभाग क्रमांक चौदामध्ये त्या सर्व गार्डनचं सुशोभीकरण करणार आणि नूतनीकरण करणार. विजेची समस्या आहे या प्रभागामध्ये. विजेची समस्या सोडवण्यासाठी मुख्य विद्युत वाहिनी भूमिगत करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार. जर पाण्याची टंचाई आहे, लाईट नसली की पाणी पण येत नाही, पाण्याची टंचाईसाठी ठोस उपाययोजना करणार आणि शिवदर्शन सोसायटीमध्ये जसं रेन वॉटर हार्वेस्टिंग करून तो पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे, तसंच या प्रभागामध्ये सुद्धा रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी त्यांचा विचार घेऊन ज्या काही योजना करणार राबवाव्या लागतील त्या राबवणार आणि पाण्याचा प्रश्न सोडवणार. तर युवा शक्ती आपल्या इथे भरपूर आहे, म्हणजे युवक आहे, युवती आहे, त्यांना रोजगार नाहीये. या युवकांना रोज आणि मुलींना रोजगार मिळवण्यासाठी जे काही प्रयत्न करायला लागतील ते प्रयत्न करून त्यांना रोजगाराची संधी मी उपलब्ध करून देते. महिलांच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण प्रभागात सर्वत्र सीसीटीव्ही कॅमेरा पण बसवणार आहोत. म्हणजे महिला कुठेही गेली तरी तिला काही म्हणजे धोका नाही आणि ती सुरक्षित असेल. तसंच केंद्र व राज्य सरकारच्या ज्या ज्या योजना असतील त्या योजना प्रत्येक महिलेपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा मी कटोकट प्रयत्न करेन. स्वच्छता, प्रभागामध्ये स्वच्छता ही एक मुख्य असतं. आमच्या एकोणतीस नंबर वॉर्डमध्ये स्वच्छतेच्या नावाने म्हणजे बोंबच आहे. जागोजागी कचरा पडलेला असतो, तीन तीन दिवस कचरा उचलला जात नाही. महिलांचे मला फोन यायचे, पण कचरा उचलणारे जे आहेत ते सुद्धा उचलत नसतील, ते कोणाला सांगणार? मग शेवटी आम्ही चीफ ऑफिसर साहेबांना फोन करायचो आणि मग ते माणसं पाठवायची आणि त्या माणसांकडून आम्ही सगळा कचरा उचलून घेतो, धूर फवारणी करून घेतो. असं मी म्हणजे सीओ साहेबांच्या मदतीने ही सगळी कामं केली. आपल्या नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे विकसित भारत. तसंच आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्वप्न आहे विकसित महाराष्ट्र. आपल्या आमदार साहेबांचं स्वप्न आहे विकसित मुरबाड विधानसभा आणि रामभाऊ पातकरांचं स्वप्न आहे विकसित बदलापूर आणि माझं स्वप्न आहे विकसित प्रभाग क्रमांक चौदा. आणि या विकसित प्रभाग क्रमांक चौदामुळे आपला देश देखील विकसित होईल, तर असं माझं स्वप्न आहे. पण हे स्वप्न साकार करण्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे, तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे. जर तुम्ही सगळ्यांनी मला संधी दिली तरच मी हे सगळं काही करू शकेल. आणि माझे पती, माझे नगराध्यक्ष रामभाऊ पातकर, तसेच आपले आमदार साहेब किसन कथोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली मी या प्रभागासाठी जे जे करायला लागेल ते सगळं करण्यासाठी कटिबद्ध राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.